इचलकरंजीत ताराराणीकडून महिलांना मिळतोय आधार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून ताराराणी पक्षाच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील ताराराणी पक्ष कार्यालयाकडून व भागातील बूथ प्रमुख यांच्यामार्फत शहरातील महिलांसाठी ऑनलाईन फॉर्म भरून देण्यासाठी आधार मिळत आहे. ताराराणी पक्षाच्या वतीनं नेहमी महिलांसाठी प्रोत्साहनपर उपक्रम राबवले जातात. महिलांच्या उन्नतीसाठी नेहमीच पक्षाच्या वतीनं स्तुत्य उपक्रम पुढाकार घेत राबवले जातात. पक्षाच्या वतीनं लाडकी बहीण योजना फॉर्म भरणं सुरू झाल्यापासून शहरातील भागातील बूथ प्रमुख यांच्यामार्फत तसेच पक्ष कार्यालयात महिलांची गैरसोय दूर करण्यासाठी लाडकी बहीण योजना अर्ज भरण्यासाठी मदत होत आहे. या स्तुत्य उपक्रमाचं शहरातील महिलांच्यातून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.